उजनीतील पाण्यासंदर्भात या नियोजनाची बैठक झाली, काय सांगाल, काय नेमके विषय काय झाले?
उजनीचं जे पाणी आहे त्याच्यावरती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी वापर संस्था झाल्या पाहिजे. आपण जर उजनीच्या पाण्यावरती हक्क सांगितला नाही, तो कागदोपत्री हक्क सांगितला नाही, तर भविष्यात जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. आणि त्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी म्हणून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्ह्यात फिरतोय आणि लोकांमध्ये जनजागृती करतो की आपल्याला संस्था निर्माण करायला लागतील आणि आपल्या पाण्याचा हक्क आपल्याला सांगावा.
पाणी वापर संस्थेसंदर्भात या ठिकाणी अनेक मतमतांतरे दिसून आली.
त्या बाबतीतलं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडून योग्य सविस्तर असं मार्गदर्शन मागून ते सर्व शेतकऱ्यांना कळवलं जाईल.
गोपीचंद पडळकरांनी आज जयंत पाटलावर खालच्या जाऊन खालच्या पातळीवर टीका केली.
मी सुरुवातीला त्या घटनेचा निषेध करतो. महाराष्ट्राची ही संस्कृती नाही आहे. या पद्धतीनं बोलणं वैयक्तिक जीवनावरती कोणाच्याही अत्यंत चुकीचं आहे आणि या बाबतीत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे आणि नक्कीच मुख्यमंत्री साहेब याचा दखल
भैयासाहेब, एक शेवटचा प्रश्न. सध्या महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि शरद पवार साहेब यांनी सुद्धा मध्ये जी कर्जमाफी केली होती, त्यानंतर ह्याच आता युती सरकारने सुद्धा कर्जमाफीच्याच मुद्द्यावर सरकार स्थापन केलं, परंतु आता कर्जमाफी होत नाही.
एक तर शेतकऱ्याच्या पिकाला दर नाही आहे, त्याच्यावर शासन ठोस निर्णय घेत नाही. आणि हे वर्ष जर आपण बघितलं, मे महिन्यापासून आपल्याकडे महाराष्ट्रात पाऊस पडतोय आणि मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यापूर्वी दुष्काळाला तोंड दिलेलं आहे, कमी पावसाला तोंड दिलेलं आहे. म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून आर्थिक कोंडी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. म्हणूनच नाशिकला आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाला हीच मागणी करतो की तुम्ही जे विधानसभा इलेक्शनमध्ये आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, ते कर्जमाफी करा.
रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष, म्हणजे रिटेवाडी उपसा सिंचनचा जो प्रश्न आहे तो करमाळा तालुक्यातील 40 ते 50 गावांचा प्रश्न आहे. त्या संदर्भात काय आपले प्रयत्न?
या पाठपुरावा आदरणीय आमदार नारायण आबा पाटील साहेब, रणजितदादा आणि मी, आम्ही तिघंही पाठपुरावा करतोय आणि त्या दृष्टिकोनातून काम करतोय. आणि तसंच जे आता आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षाचं रेकॉर्ड काढून अभ्यास करून वडशिंगवे तलावात सुद्धा पुराचं पाणी कसं सोडता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा मागणी करतोय.